नमस्कार मंडळी, अभिनेते तुषार दळवी आणि अभिनेत्री हर्षदा खानविलकर यांची मुख्य भूमिका असलेली लक्ष्मी निवास ही मालिका लवकरच झी मराठीवर सुरू होणार आहे. काही दिवसापूर्वी या मालिकेचा प्रोमो शेअर करण्यात आला. या मालिकेचा नवा प्रोमो पाहून कोणती जुनी मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार याची उत्सुकता लागून राहिली होती. अशातच सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका 2 वर्षांनी प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याच्या चर्चा सोशल मीडियावर झाल्या होत्या. अखेर आता या चर्चा खऱ्या ठरताना दिसतात. सातव्या मुलीची सातवी मुलगी फेम नेत्रा म्हणजे तितिक्षा तावडेने एका पोस्टने याबद्दल चर्चांना आणखीन उधाण आले आहे. नेत्रा फेम अभिनेत्री तितिक्षा तावडे ही सोशल मीडियावर चांगली सक्रिय असते. सोशल मीडियावर ती आपले अनेक फोटो आणि व्हिडिओ शेअर करत असते. तसेच मालिकेच्या काही अपडेट्सही देत असते. अशा तिने शेअर केलेल्या एका व्हिडिओने सर्वांचे लक्ष वेधून घेतले. अभिनेत्रीने नेत्राच्या लुकमधील एक व्हिडिओ शेअर केला आणि या व्हिडिओखाली तिने निरोप घेणे कठीण असतं असं म्हटलं. सोशल मीडियावर सक्रिय असण्याबरोबर तितिक्षा यूट्यूबवर बी चॅनल आहे. यावर ती तिच्या दैनंदिन जीवनातील काही अपडेट्स आणि खास क्षण शेअर करत असते. नुकतंच तिने ऐश्वर्या नारकरच्या 50व्या वाढदिवसानिमित्त खास व्हिडिओ शेअर केला. या व्हिडिओमध्ये तिने ऐश्वर्या नारकरच्या सेटवरील वाढदिवसाचे खास सेलिब्रेशनही शेअर केलं होतं. या मालिकेचे शेवटचे आउटडोअर शूटिंग असल्याचं म्हटलं. यामुळे मालिकेच्या निरोपाची चर्चा सोशल मीडियावर झाल्या होत्या. अर्थात मालिका बंद होणार असल्याच्या चर्चा अद्यापही वाहिनीकडून कोणतीही अधिकृत घोषणा झाली नाही. पण मालिका बंद होणार असल्याच्या चर्चांमुळे चाहते काहीसे नाराज झाले आहेत. सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका मागील 2 वर्षांपासून TRPच्या शर्यतीमध्ये आहे. झी मराठी वाहिनीवरील TRPमध्ये अव्वल असणाऱ्या मालिकेमध्ये सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका टॉपला आहे. मालिकेची आगळीवेगळी कथा आणि कलाकारांचा सशक्त अभिनय यामुळे गेली 2 वर्ष या मालिकेने प्रेक्षकांचे चांगलेच मनोरंजन केले. मात्र अखेर 2 वर्षांनी ही मालिका आता निरोप घेणार आहे.